सर्वसाधारणपणे प्रत्येकाच्या मनात दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी दाढी वाढवली वाटतं, दाढी बरोबर, दाढी वाढवली, दाढी वाढवली, मला मला असं वाटतं दा होतं ना मगाशी मनात. हां, मी बाळा नांदगावकरांना बोललो पण दाढी वाढवली, दाढी वाढवली, मला एक सात आठ दिवसापूर्वी दाढी करताना ब्लेडचा कट गेला आणि त्याच्यामुळे मला दाढी करता येईना. मी माझ्या व्यथा मी फक्त पुरुषांशी शेअर करू शकतो, बाकीच्यांना कळायचं नाही कदाचित. आणि मग त्याच्यामुळे मला दाढी करता येईना. मग ती दाढी वाढली वाढली. एके दिवशी मला असं वाटलं कोणतरी मला उचलून कुंभमेळ्यात न्यायचा. मी म्हटलं जरा काहीतरी त्याला आकार बिकार देऊ, म्हणून तो थोडा थोडासा आकार दिलाय, ते जरा भरलं की दोन चार दिवसात काढून टाकणार. <clears throat> हां, चांगली दिसते म्हणतात ते, मलाच काहीतरी होतं ते लोक. मी नेहमी ते आमच्या अनिल शिदोरांना विचारत असतो, कसं काय ते काय. <clears throat> काही लोकांना जमतं पण ते असो.